Arms dealers Abhishek Verma याच्या एका सहकार्याने भाजप खासदार Varun Gandhi यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. Varun Gandhi यांनी संरक्षण मंत्रालयातील गोपनीय माहिती उघड केली आहे. वर्मा यांनी त्यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकून त्यांच्याकडून ही सर्व माहिती काढून घेतली असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. परंतु Varun Gandhi यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. सप्टेंबर महिन्यात अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमधील वकील सी ॲलन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक, यांना एक पत्र लिहिले होते. या पत्राचा तपशील स्वराज्य अभियानाचे प्रशांत भूषण आणि योगेंद्र यादव यांनी उघड केला आहे. या पत्रामध्ये Abhishek Verma यांनी हनी ट्रॅपच्या जाळ्यात Varun Gandhi यांना अडकवलं होतं आणि यासाठी त्यांनी एका महिलेचा वापर केला. त्यानंतर हे सर्व फोटो त्यांनी Varun Gandhi यांना दाखवत ब्लॅकमेल करत संरक्षण मंत्रालयातील काही गोपनीय माहिती काढून घेतल्याचा आरोप या पत्रामध्ये केला आहे. परंतु Varun Gandhi यांनी Abhishek Verma नावाच्या व्यक्तीला आपण ओळखत नाही, माझ्यावर केलेले सर्व दावे हे खोटे आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. त्याचप्रमाणे प्रशांत भूषण आणि योगेंद्र यादव यांच्यावर असे निराधार आरोप केल्याप्रकरणी आपण मानहानीचा दावा ठोकू असेही त्यांनी यावेळेस सांगितले आहे. नेमके हे प्रकरण काय आहे, अमेरिकेतील सी ॲलन हे वकील काय आहेत, या पत्रामध्ये त्यांनी काय म्हटलंय याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.